नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव, तर वाशी मार्केटचा कांदा बाजार भाव. तर वाशी मार्केटमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर सकाळची ताजी अपडेट आहे मुंबई बाजार समितीची. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया. तर बाजार समिती आहे मित्रांनो मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे आठ हजार सातशे बावन्न क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मुंबई बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. मुंबईमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे चौतीसशे रुपये प्रति क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये सदतीसशे रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला आहे. तर मित्रांनो, मुंबईमध्ये जास्तीत जास्त दर आज जवळपास टॉप क्वालिटीचा कांदा चार हजार रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. तर मुंबईमध्ये चांगला भाव मिळत आहे कांद्याला. तर हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.